आमदार Rajan Salavi यांच्या घरावर एसीबीनं तब्बल 11 तास झाडाझडती घेतली. सकाळी 8 वाजल्यापासून साळवींच्या घरात चौकशी सुरू होती. उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती जमवल्याचा साळवींवर आरोप आहे. दिवसभर साळवी कुटुंबाची चौकशी केल्यानंतर संध्याकाळी साळवींना घेऊन एसीबीच्या पथकानं साळवींच्या बँकेतल्या लॉकरची तपासणी केली. जिल्हा बँकेतील हे लॉकर होतं. साळवींसह त्यांची पत्नी आणि मोठ्या मुलाविरोधात देखील गुन्हा नोंदवण्यात आलाय. दरम्यान कारवाई संदर्भात माहिती मिळताच उद्धव ठाकरेंनी Rajan साळवींना फोन करून त्यांना धीर दिल्याचं समजतंय.
लेडीज पर्स आहे, त्यामध्ये 850 रुपये सापडले, 500 रुपयाची नोट सापडली, 200ची एक नोट आहे, 100ची एक नोट आहे, 10च्या 3 नोटा आहेत, पण चिल्लर नाही आहे. 25 ग्राम चांदीचा तांब्या, चांदीची वाटी, घरामध्ये जास्त उदाहरणार्थ लोखंडी स्टँडचा झोपाळा 6000 रुपये, 3 लहान कुंड्या 600 रुपये, 3 प्लास्टिक खुर्च्या 900 रुपये, स्पॉट लाईट 1800, LED panel 1500, मातीच्या मोठ्या कुंड्या 2800, मोठ्या डिझाईनच्या कुंड्या 1400, एक वॉल फॅन 800, चप्पल रॅक 3000 रुपये, हत्तीचे शोपीस 1000 रुपये. व्यवसायाच्या निमित्ताने आमदार म्हणून मानधनाच्या माध्यमातून मला निश्चितपणे चांगले पैसे मिळत होते. व्यवसायाच्या निमित्ताने मी आत्तापर्यंत इन्कम टॅक्सला, सेल टॅक्सला जो शासनाचा कर असतो तो कर भरलेला आहे. एवढ्या वर्षामध्ये माझ्या असलेल्या संपत्तीपेक्षा सुद्धा 3 कोटीची जास्त संपत्ती माझ्याकडे आहे असं हे म्हणतात, ते दुर्दैवाची गोष्ट आहे. आत्तापर्यंत 6 चौकशीमध्ये त्यांच्याकडे जाऊन वेळोवेळी माझे CA होते, माझ्या कुटुंबातली मंडळी होती, ती संपूर्ण इतर म्हणून त्यांच्या दिले, पण त्यांना मला त्यावर गुन्हा दाखल करायचाच आहे, मला आरोपी बनवायचंच आहे हे मनामध्ये असेल तर त्यांनी ही कारवाई केली.
काय आहे आमदार Rajan साळवींचं प्रकरण, पाहूयात आपण ग्राफिक्सद्वारे. बघा, साळवींवर 3.5 कोटी बेनामी संपत्ती जमवल्याचा आरोप आहे. 2009 ते 2022 मध्ये ज्ञात उत्पन्नापेक्षा 118% जास्त संपत्ती जमवल्याचा आरोप आहे. साळवींनी समाधानकारक उत्तर न दिल्यानं त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. Rajan साळवींसह पत्नी आणि मुलाविरोधात देखील गुन्हा दाखल आहे. रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्ह्याची नोंद आहे.